मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी आता आलेली आहे शेतावर. हे बघा, वांग्याचं आम्ही रोप केलं आहे, लहान आहे ते अद्याप, ते लागवड करेल. हे भेंडी आहे, आता ह्याच्यातून मी भेंडी काढून घेते. टोची आहेत झाडं, त्याच्यावर टोमॅटो आलेत, त्याच्यातली थोडी कच्ची टोमॅटो काढून घेते. मिरचीची बेंडणी करायची आहे आणि मेथी पण थोडीशी आहे मोठी, म्हणजे आधी मी पेरलेली, त्याच्यातली शिल्लक राहिलेली ती मोठी झालेली आहे मेथी. झाडामध्ये भोपळ्याच्या वेळी बघा, त्याच्यावर पण भोपळी लागलेली आहेत. आंब्यांना आंबे पकडलेत कुठे कुठे, एक एक छोटं छोटं. हे टोमॅटो आहे तिकडे. हे बघा, टोमॅटो पकडलेत. हे एवढी टोमॅटो आहेत, त्याच्यातून मी टोमॅटो काढून घेते. इकडे सूर्यफूल आहे कुठे कुठे लावलेला. ऊन पण आहे. दुधीची वेळ आहे, त्याच्यावर दुधी आहे, ती काढून घेते दोन. भेंडी आहेत त्याच्यावर, आता भेंडी काढून घेते. मेथी आहे, त्याच्यातून मेथी काढून घेते मी थोडीशी. बघा, ही काढून घेतली, छोटी छोटी आहे. याच्यात एक दोन जुड्या मिळतील मला मस्तपैकी, माझ्यापुरती मला मिळेल. कांद्याला इथे फुलं लागलीत, हे बघा, सफेद कांद्याचं फूल. मिरची आहे, मिरचीची उंची झाली बऱ्यापैकी, त्याला गवत काढून त्याला भर घ्यायला लागेल. बीर हे बघा, ह्याच्यातून मी काढले, त्याच्यातून थोडी काढली ह्या वाफ्यातून आणि त्या वाफ्यातून. हे बघा, एवढी मला गावठी तुरींवरून छान मस्त आहेत झाल्या तयार. हे एवढी भेंडी मिळालीत. हे दोन दुधी फुलं काढलीत. ही बासमती राईसची पानं, हा पान मी भातामध्ये टाकते ना त्यावेळेस एकदम राईसला मस्त वास येतो बासमतीचा. कोथिंबिरी काढली, ह्या मेथीच्या दोन जुड्या घेतल्यात माझ्यासाठी, थोडी कच्ची टोमॅटो आणि मुळा घेतला आहे. आता ही भाजी 5-6 दिवस मला सहज जातील ह्या भाजीमध्ये.